नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंकाताई सबनीस, आज आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त सोनालीताईंच्या घरी भेटलो, कारण स्वामींचे चरण तिथे आले होते आणि खूप सोननकर दादा सगळ्यांचे गुरु आहेत आणि सगळेजण गुरु मानतात, त्यामुळे गुरु म्हणून आज खूप छान इथे पूजा, होम हवन झालं. आणि सहज मागच्या वेळेस आश्रमात आल्या होत्या सबनीसताई आणि मी म्हटलं स्वामींना एक पोशाख पाहिजे आणि मला तर कल्पना पण नव्हती. आज त्या पूजेला आल्या होत्या आणि अचानकपणे मला हातात बॅग देऊन गेल्या. म्हणजे मनातून इच्छा व्यक्त केली की ती विचार न करता सुद्धा स्वामी पूर्ण करतात. आणि कालचाच एक्सपिरियन्स सांगते. मी काल एका शॉपमध्ये गेले, तिथे ड्रेस घेतला, स्वामींचा पोशाख घेतला आणि तो थोडा कॉस्टली होता. त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये घेतलं, म्हणजे असं दुपट्टामध्ये असतो ना, त्या टाईप घेतला. आणि म्हणजे घरी पण स्वामींची मूर्ती आहे आणि आश्रमात पण आहे. पण आश्रमात ज्याला जिथे आहे तिथे दीक्षित काकांनी मला एक येल्लो कलरचा पोशाख दिला होता, पण आज सबनीसताईंनी माझी इच्छा पूर्ण केली आणि ती स्वामींनी करवून घेतली, कारण त्यांना पण नव्हतं माहिती मी येणार आहे किंवा असं प्लॅन नव्हतं काहीच. आणि त्यांनी खरोखर म्हणजे स्टिच करून ते स्वतः स्वामींचे पोशाख शिवतात. आता मी तिथे गेल्यानंतर स्वामींना घालून बघणार आहे आणि नक्कीच तुम्हाला एक फोटो आणि व्हिडिओ शेअर करते. धन्यवाद सबनीसताई आणि खूप छान मोठी सेवा करताय. मी त्यांना चार्जेसबद्दल बोलले, मला म्हणे मी कोणतेच चार्जेस घेत नाही, ही सेवा खूप मोठी आहे. मी सहज म्हटलं किती पैसे झाले, म्हणे नाही, ही स्वामी सेवा आहे, कारण स्वामींमुळेच आज आपण अन्न, पाणी आणि निवारा याची सोय स्वामी करतायत. आणि धन्यवाद सबनीसताई, thank you.
Swami Om.